मंडळी, जिच्यावर विश्वास ठेवला आणि साता जन्माची गाठ बांधली तिनंच विश्वासघात केला आणि काटा काढला स्वतःच्याच नवऱ्याचा, अशी धक्कादायक घटना Kolhapur जिल्ह्यातून समोर आली आहे. तर मंडळी, घटना काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर अमर देसाई राहणार नूल, तालुका गडहिंग्लज, भारतीय सैन्यातील जवान सुट्टीवर गावी आले होते. यांना प्रियकरांच्या मदतीने पत्नीने हातपाय बांधून विषारी द्रव पाजले होते. या घटनेनंतर पुण्यातील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये देसाई यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचा पाच ऑगस्ट रोजी मृत्यू झाला. या प्रकरणी पत्नी तेजस्विनी आणि प्रियकर सचिन यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. यातील प्रियकर सचिन राऊत यानेही विषारी द्रव पिऊन जीवन संपवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यावर कर्नाटकमध्ये उपचार सुरू असताना शुक्रवारी त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर भारतीय सैन्य दलातील जवान अमर देसाई हे जम्मू काश्मीर येथे कर्तव्य बजावत होते. सुट्टीसाठी ते आपल्या परिवाराला भेटायला गावी आले होते. अठरा जुलै रोजी ते पाटणे सिमेंट पाईप कारखान्याजवळील आपल्या बंगल्यात झोपले होते. यावेळी अचानक संशयित आरोपी पत्नी तेजस्विनी आणि तिचा प्रियकर सचिन परसराम राऊत राहणार हेब्बाळ, कसबा नूल या दोघांनी त्यांच्यावर हल्ला करत जबरदस्तीने विषप्रयोग केला. अचानक घडलेल्या या प्रसंगामुळे अमर झोपेतून खडबडून जागे झाले आणि आरडाओरड सुरू केली. दरम्यान आवाज ऐकून आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ घरात धाव घेत पत्नी आणि तिच्या प्रियकराला पकडले. तसेच अमर यांना उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना Kolhapur शहरातील सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि तेथून पुण्यात उपचार त्यांचे सुरू झाले होते. मात्र पाच ऑगस्ट रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. दरम्यान पोलिसांनी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक केल्यानंतर भांडण काढून त्रास देत असल्यामुळे प्रियकराच्या सहकार्याने अमरला विष पाजल्याची कबुली तेजस्विनी हिने चौकशी दरम्यान पोलिसांना दिली. तर यावरून तिच्यासह तिचा प्रियकर सचिनवरही भारतीय न्याय संहितेनुसार पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी तेजस्विनीचा प्रियकर संशयित सचिन राऊत यानेही विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावर बेळगाव येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू होते. मात्र शुक्रवारी त्याचाही मृत्यू झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
तसेच राऊत याचा मृतदेह उत्तरीय तपासणीनंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून सचिन राऊत याचा मृत्यू झाल्याने तेजस्विनी हिच्यावर या प्रकरणी पुढील कारवाई सुरू राहणार आहे. तेजस्विनी ही सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. तर या घटनेबद्दल तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.